नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन, तीन आणि चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेमध्ये वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यामध्ये चक्राकार स्थितीचा परिणाम वाढला असून महाराष्ट्रात पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण आहे. बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी ते महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या भागापर्यंत वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. तर या चक्राकार स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. तर दोन आणि तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला ही चक्राकार स्थिती तीव्र होऊन वाऱ्याचा जोर देखील वाढणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन, तीन आणि चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा जोर कमी राहील, मात्र केरळ, कर्नाटक, गोवा या भागात जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण पूर्व भागाकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. कर्नाटक राज्यातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुढील तीन दिवसात भारताच्या पूर्व भागामध्ये लगतचा परिसर हैदराबाद, विजयवाडा, नंद्याल जोरदार पावसाचा अंदाज राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, कोरबा, राऊरकेला, रायपूर, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर मुसळधार ते अतिवृष्टीचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडी, काटंगी, बारासिवनी मुसळधार स्वरूपात राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देवरी, चिंचोला, डोंगरगडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखलीलाही जोरदार स्वरूपात राहील. बार्शी, धर्मापुरी, असोली, रामटेक, कंधारीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मंगळुरी, अकोला, खरपसर, घोटी, वनेरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील, जसे वाघोली, रामटेक, कामठी, वनेरा, बडेगाव, बिचवा, उमरी, सावरनेर या भागात राहील. डोरली, कमळेश्वर, धामणा, कुडाली, काटोल, दत्तीवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दिघोरी, किमटी, मेदा, देसिंग, अरमोरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बलिटोला, मालवेरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अरमोरी, चिरमुरा, नाटे, चोकले जोरदार स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगावला मध्यम स्वरूपात. कापसी, पंकजनूर, गिरवारा, पाराकोट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, मुलसावली, गडचिरोली, वलनी, सिंदेवाही, राजुरी तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच आष्टी, मलचिरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, मणिकायर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोरली, कोटवाडा, चरमुके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट तसेच तुळजापूर, वर्धा, देवळी, कोल्हापूर जोरदार स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिछवा, उमरी, सावरनेर मध्यम स्वरूपात राहील. डोरली, कमळेश्वर, धामणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुतीवाडा, कोडाली, काटोललाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरवी, वडोणा, लाडगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ जिल्ह्यातही पुढील तीन दिवसात जोर जास्त राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा तुफान पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगोडा, आलिदाबादलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अमरावती जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून पलेगाव, बाबुलगाव तसेच फुलगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मोझरीला जोरदार स्वरूपात राहील.
तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपात राहील. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून चिखलेडा, हरिसाल, धारणीला अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून अंजनगाव, सुजी, मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातोळा मुसळधार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा उत्तर भागाकडे जोर जास्त राहील. जसे पिंपरी गवली, मोताळा, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा आणि अडोल बुद्रुक, दासराखेड या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखली, खुदनापूर, घाटबोरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव तसेच भापूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, रिथाड, सापतगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपे, कर्जना, खेडा मुसळधार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाण राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे उमरखेड, आडगाव, तमसा, हिमायतनगर, मोरचुंदी, किनवटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड, पेटोंबरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, चवलीला जोरदार स्वरूपात राहील. कोंडलवाडी, धर्माबादला मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जंतूर, सेलू, आष्टी आणि तसेच पाथरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूर, हाणेगाव, जाकाल जोरदार स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. तसेच श्रीवंतपाल, लातूर, लातूर रोड, वणजुक, जळकोट, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि बोकडा, रेणापूर, मुरुड, घाटेगाव, लातूर, खिंतोट, औसा, भाडाकोंड, पेठ या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्लाने, निलंगणा मध्यम हलका पाऊस राहील. धाराशिवमध्ये नलदुर्ग, ओटी, मुष्टी तसेच मुरम, अलूर, तुगाव, वडगरी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच धाराशिव, कामेगाव, बेंबली, पेठ, येडशीलाई मध्यम हलका राहील. कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरकडा या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून धारूर, जलम चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसागर, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोनपेठ, सिरसल, वड तसेच वडवणी, माजलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, यलम, चौसाळा, पाटोदा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, गोलपांगरी तसेच वारीगवारी जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाभोडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, अंसापूर, बालम टाकली मध्यम हलका राहील. भक्तापूर, दहीगावने, पैठणलाई मध्यम हलका राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संसे पिंपरीलाई मध्यम स्वरूपात राहील. अलगोपा, देवगाव, कन्नड, हतनूर, फुलंब्री, विरामगाव तसेच लगतपिसा, चाळीसगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा अंदाजा. बडगाव, पजरा, पाऊर, जामनेर जोरदार स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धरणगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, औवाड, आडगाव, हिरपरा, यावल, रावेर, पाली स्टेशन, जानोरी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. जालोर, गोडीचाले, सत्रेसेन, भालवाडी, बुडकी, वाडबिकी, सांगवी, शिरपूर, जैतपूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. भालाने, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, धोंडाईचा, देवी, दुसाने, अंचाले मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड तसेच कुसुंबे, अंचाले, चिंचवे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. देवी, दुसाने, अंचाले, डोमकाई, पानेगाव मध्यम हलका राहील. नंदुरबार, शहादा, तलोडा, अक्कलकुवा, धनोरा, बोरचा इकडे मध्यम हलका राहील आणि नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने, पिंपळनेर, साक्री, बॅट, चिंचखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. ताहाराबाद, औटी, नामपूर, चिंचवे, निमशेवडी मध्यम हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. सटाणा तसेच मालेगाव, अंजंग, मालगाव, सौदाने, देवळा, कळवण इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम हलका राहील. मनमाड, नांदगाव, तालवड, ममदापूर, कुसुमाडी, येवला, बारम, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. ओझर, निफाड, देवगाव, मंजूर तसेच निमगाव, सिन्नर, नाशिक, देवळी, सिन्नर, पांढुर्ली इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला, मुनगवाडीवरे या भागात बघायला मिळणार आहे. तिरडे, डुबरे, समशेरपूर मध्यम स्वरूपात येईल. नांदूर, शिंगोटे इकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागाकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. कोपरगाव, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, केलवड मध्यम हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाजा श्रीरामपूर, तालुका बन, अश्वी, लोणी, देवळी, प्रवरा, राहुरी या भागात राहील. बनास, निवासा, घोडेगाव, माका, अमरापूर मध्यम हलका राहील. वांबोरी, धनगरवाडी, अहिल्यानगर, कुडगाव हलका पाऊस राहील. भगूर, पाथर्डी, भालगाव, जांभळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच काडाष्टी, जामखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहिल्यानगर, बालवाणी, टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे पावसाचा मध, जुन्नर, ओतूरला हलका राहील. नारायणगाव, आले, अळकुटी, वाडा, मनसर, कवठे, पाबल, मलठण, शिरूर, भांबर्डे, नार्वे, बोरी या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे.
खेड, आळंदी, चाकण, पुनावले, सुसगाव मध्यम स्वरूपात राहील. वाघोली, लोणी काळभोर तसेच कडेगाव, दौंड, मारगाव, जेजुरी आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेनला मध्यम स्वरूपात राहील. खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा तसेच इगतपुरी, मुंडगाववाडीवारे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे मध्यम जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पालघर, मान्नूर, गोडमाल, वाडा, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी मध्यम स्वरूपात राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, निंजाले, बदलापूर, मुंबई, नवी मुंबई, उरण या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्यामध्ये भिगवण, केटरू, भिगवण रोड हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता करमाळा, कोंडे, सेल्सेस, परंडा, वैरभंग, पानेगाव, मध्यम स्वरूपात राहील. वांगी, केरन, बेमले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. कुरुल, वेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, खर्डी, गेडी, चिंकी, सांगोळे हलका राहील. आटपाडी, दिघाची, म्हसवड, पिलवीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच बराड, शिंगणापूर, बारामती, लसुंबे हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे लाटे, फलटण, नांदल, लोणार हलक्या सरींचा अंदाज राहील. मोल, निंदाल, देवडीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पुसेवली, औंध, मायणीला हलका पाऊस राहील. कराड, कडेगाव, विटा आणि तसेच लगतचा परिसर बघितलं असता नरसिंहपूर, इस्लामपूर, तासगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, चळकाटी, दागलपूर, बिलर्जत, कानामडी हलका मध्यम पाऊस सांगली जिल्ह्याच्या या भागात राहील. शिरगुपी, कुडाची, रायबाग, इडकल, देवणकाठीला हलक्या पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, आड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसोटा, फोर्ट, लोटे, चिपळूण, खेड मुसळधार स्वरूपात राहील. महाबळेश्वर, वाई, रावडी, महाडवर्धन, गोरेगाव, व्याले आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे कलसीत आणि दहागाव, दापोलीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. गुहागर, मारगाव, तांबे, हेडवीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. नेरवा, रत्नागिरी, बेलकर, सकरपा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पूर्णगड, वडापेठ, विजयदुर्ग इकडे मध्यम स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साखरपा, मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे खारेपाटण, गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, कणकवली जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे वायगणी, पुईपका असेल, महापण मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव आणि तसेच डिगळा, कणकवलीलाही जोरदार स्वरूपात राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, औरस, विंगळा, महापण, पारसेम जोरदार पावसाचा अंदाज आहे. म्हापसा, पणजी, बिचोलियम, गवाली, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकुडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बघितला असता बेळगाव, बाची आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.